मुरमुरेवाले मुरमुरे घ्या, फुटाणेवाले फुटाणे घ्या, लायावाले लाया घ्या, घ्या घ्या. अरे वा, आज तर गावातच आला फुटाणेवाला. बरं झालं गावात आला तर, नाहीतरी मला जायचंच होतं मार्केटमध्ये फुटाणे लाया घ्याले. आता यायच्या जोडून घेऊन घेतो ना, किती रुपये किलो म्हणते तर विचारून पाहतो काय रुपये किलो देते. या या भाऊ, बोला काय पाहिजे? फुटाणे देऊ, मुरमुरे देऊ, लाया देऊ, काय पाहिजे? शेंगदाणे पण आहे. अं, फुटाणे पाहिजे होते आणि लाया पाहिजे आणि नारळी पाहिजे होतं. तर नारळ किती रुपयाचा आहे? अं, चाळीस रुपये दादा. अच्छा, चाळीस रुपये एक नारळ. आणि वाढलं आहे का ओलं नारळ आहे? ओलं आहे ना दादा, ओलं आहे, वाढलं नाही ठेवत असं. आणि फुटाणे किती रुपये किलो आहे? अं, फुटाणे काय शंभर रुपये किलो. बापरे, शंभर रुपये किलो, लय महाग झाले मग आज तर. काल क कधीतरी सत्तर रुपये होते दोन दिवसा पहिले, आणि पहा ना दोन दिवसातच तीस रुपये वाढले. काय करता मग भाऊ, हा कमावू द्या ना एक दोन दिवस, आज आणि उद्या मग तर तोच भाव जो राहीन तो. हो तेही आहे ना, तुम्हालाही कमावायला भेटते. बरं एक किलो करा मग मले फुटाणे, एक किलो पाहिजे. अच्छा, फुटाणे एक किलो, नारळ एक, अजून काय पाहिजे तुम्हाला? लाया नाही पाहिजे काय? देऊन द्या ना वीस एक रुपयाच्या लाया देऊन द्या आणि पिंगर देऊन द्या दोन पॅकेट. बरं बरं, पटकन जातो घरी, आजीले बोलावून आणतो, पिंगर घेऊन मागा ना आजीले, पिंगर मोठेवाले घेईन मी.
मले बी घ्यायचं आहे पिंगर, मी बी आईले बोलावून आणतो. बबिता, भाजून ठेवले गहू? होय ठेवले ना भाजून, गहूही भाजून ठेवले आणि सोल्याची डाळही भाजून ठेवली. पाहून घ्या बरं बरोबर भाजले का नाही तर. भाजले तर बरोबरच भाजले असं ना, थोडे थोडे भाजा लागते. हा एकदम जाळून नाही टाका लागत. एकदम जाळले काय तू ना? नाही आई, तुम्ही जसे भाजता ना तसेच भाजले मी. हा काय तर थंड व्हायचे असन नाही, गरम गरम असन आता. हो आई, थांबून जा ना तर दहा मिनिट थांबून जा, थंड होऊ द्या आणि मग घेऊन जा जा दळाले. हो हो घेऊन येतो ना, सातू बनवा लागन, आजच्या दिवशी बनवा लागते सातू. तर काय माहित बाई चक्कीवर बी गर्दी आहे का काय आहे तर. कालच आणायला पाहिजे होतं आई, काल तुम्हाला आठवण बी नाही आली. काल सुचलंच नाही मले या श्रावण सोमवारच्यानं, काल कामं कामच झाले ना त्याच्यानं आठवणच नाही राहिली मले. नाही तर काल मस्त येत होतं दळून नाही. बरं जाऊ दे ना, आजही आणतो मी दळून, पटकन आणतो.
आजी आजी.
काय रे, काय झालं गण्या?
आजी कुठं आहे तू?
इकडे आहे मी, घरात आहे, घरात स्वयंपाक खोलीत, इकडे ये. काय म्हणतं, काय झालं, काय झालं? हा काय म्हणतं, कोणी मारलं काय आता तुले?
नाही ना आजी, कोणीच नाही मारलं मले. चाल ना पटकन, मले पिंगर घेऊन दे, पिंगरवाला भाऊ आला ना गावात, चाल ना आजी.
पिंगर घेऊन दे? आता कुठचे पिंगर? हा कुठं आहे म्हटलं पिंगरवाला?
तिकडे आहे ना आजी, वडाच्या झाडापाशी दुकान मांडलंय. फुटाणे आहे, मुरमुरे आहे, लाया आहे, पिंगर आहे अन नारळ बी आहे, सगळंच सामान आहे त्या काकाजी जवळ.
अच्छा अच्छा, लायावाला भाऊ भैया, फुटाणेवाला भाऊ.
हो आजी, मोठं दुकान मांडलंय त्यानं झाडाखाली. चाल ना घेऊन दे ना मले पिंगर, मले बी घेऊन दे ना लक्ष्मीले बी घेऊन दे अन परीले बी घेऊन दे, आमच्या तिघाले. हा तीन पॅकेट घेऊन दे जो.
बरं बबिता, तू कनी हे थंड होऊ दे, मग घेऊन जातो मी दडाले. तोपर्यंत जाऊन पाहतो मी तिकडे काय काय आहे तर. चांगले असन फुटाणे तर घेऊन येतो दोन एक किलो. घरी लागन किलोभर, किलो दीड किलो, आणि थोडेसे मावशीले द्या लागन अर्धा किलो, तर दोन एक किलो घेऊन येतो. घेऊन या ना आई. अजून काही आणा लागन काय? राजगुऱ्याचे लाडू पाहिजे बरं, मला आवडते राजगुऱ्याचे लाडू, असन तर घेऊन ये जा. बरं ठीक आहे ना, जाऊन पाहतो मी, घेऊन येईन. तू पाय हा, लक्ष ठेव, थंड झाल्यावर मी घेऊन जातो मग पटकन दळाले. हो हो. आणि मित्रांनो, तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी नागपंचमी. आणि कोण कोण बनवते सातू? मी तर बनवतो बा, मी दरवर्षीच बनवतो. मस्त गहू घ्यायचे आणि सोल्याची डाळ. आणि अंदाज सांगून देतो मी, जर दोन ग्लास गहू घेतले असन तर त्याच्या अर्ध म्हणजे एक ग्लास सोल्याची डाळ. आणि डाळ कमीच घ्या लागते, एक ग्लासपेक्षा कमी घेतली डाळ तरी चालते. आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकून द्यायचं. आणि पहिले भाजून घ्यायचे चांगल्या ना, म्हणजे एकदम जाळा नाही लागत, थोडे थोडे भाजून घ्या लागते. आणि दोन्ही मिक्स मिक्स दळा लागते, मिक्स करून. आणि मग दळून आणल्यानंतर लवंग, विलायची, खोबरा किस, दूध, हा मग गूळ टाका, नाही तर मग साखर टाका, ते आपल्यावर आहे. आणि तुम्हाला गोड पाहिजे, हा कमी गोड पाहिजे, त्या हिशोबानं बनवा मस्त. कोणाकोणाला माहीत आहे सातू म्हणजे काय आहे आणि कोणाकोणाला माहीतच नाही आहे, त्याच्यानं सांगितलं. ठीक आहे, चला मग मी लाया गिया घेऊन येतो, वावराती घेऊन जा लागते ना, मग वावराती टाका लागते. चला मग आता पटकन जातो दुकानात, घेऊन येतो फुटाणे, मुरमुरे, लाया काय काय आहे तर, लेकरं पाकरं आहे तर पाहिजेच खावाले. चाल मग बाबू गण्या.
हा आजी चाल ना. फुटाणेवाले फुटाणे घ्या, मुरमुरेवाले मुरमुरे घ्या, घ्या घ्या.
काय घेतो व प्रीती?
अं, पाहतो काकू, पहिले पाहून घेतो काय काय आहे तर, मग विचार करतो आणि घेतो.
<laughs> विचार करता ना घेता? हा काऊन बा विचार करता, घेऊन घे ना काय काय पाहिजे तर. हा फुटाणे आले ना, फुटाणे नाही पाहिजे खावाले?
अं, पाहिजे ना काकू, पाहिजे ना. माहिती ही आली होती रिया सांगत, आई आई म्हणते फुटाणे आले म्हणते गावात विकाले, तर चाल म्हटलं घेऊन देतो तुले. तसे तर आणले त्यानं काल, पण थोडेसेच आणले वीस एक रुपयाचे पूजा करासाठी.
हा काय तर घेऊन घे ना मग, किलोभर घेऊन घे. बोल बाई, काय पाहिजे?
अं, फुटाणे पाहिजे. काय रुपये किलो दिले फुटाणे?
फुटाणे काय शंभर रुपये किलो. किती देऊ?
बापरे, शंभर रुपये किलो डायरेक्ट? काकू एक बंदीत जाते म्हटलं, फुटाणे घेतो म्हटलं तर.
जाऊ दे ना मग, जाते तर. हा जाऊ दे, खा पोटासाठीच घेतो ना, खावासाठी. हा फेका थोडी लागते, खावासाठीच घेऊन राहिली, घेऊन घे. आपणही खातो ना लेकरही खाते.
सोले विचारून पाहू काय तर, सोले सस्ते पडत असन तर सोले घेऊन घ्या आणि भाजून मागाव, भाजून तर देतेस.
विचार ना तर.
काकाजी सोले काय रुपये किलो दिले?
अं, सोले काय बाई ऐंशी रुपये किलो.
अच्छा ऐंशी रुपये किलो सोले. आणि भाजाचे किती घेता मग एका किलोचे?
अं, फुटाणे भाजाचे जास्त नाही घेत, तीस रुपये घेतो भाजाचे. अं, चांगले फुटाणे आहे, फुटाणे गिटाणे मस्त फुटते. हा घ्यायचे असन तर घेणं, चांगले सोले आहे, फोडून देतो मस्त गरम गरम फुटाणे.
बापरे ऐंशी ते आणि तीस ते एकशे दहा रुपये होते. राहू द्या बाबा, त्याच्यापेक्षा हे आहे ते फुटाणे घेऊन घेतो, दहा रुपये तर वाचन. बरं एक काम करा काकाजी, मला हेच फुटाणे देऊन द्या.
अं, किती देऊ बाई?
करा ना एक किलो करा.
बरं एक किलो फुटाणे. अजून मुरमुरे लाया काय पाहिजे? खो नारळ नाही पाहिजे काय बाई? घे ना नारळ.
नारळी पाहिजे ना, एकच पाहिजे. कितीच आहे नारळ?
अन जास्त महाग नाही आहे बाई, चाळीस रुपये, चाळीस रुपयाचं एक आहे. अन चांगले नारळ आहे, ओले नारळ आहे, घे ना.
बरं पाहतो पाहतो.
घेतले काय वा फुटाणे?
नाही हो आशा, घेतो ना आता, शंभर रुपये किलो म्हणते.
अमाय बाई लई महाग आहे बाप्पा, एवढे मोठे पैसे तर माझ्याजवळ आहे नाही, शंभर रुपयेच आहे. तर पन्नास एक रुपयाचे घेऊन घेतो मी अर्धा किलो फुटाणे आणि दहा दहा रुपयाचे लाया आणि मुरमुरे घेऊन घेतो आणि पिंगर घेऊन देतो लेकरायले.
नारळ घी आहे?
हो आहे ना, कालच आणलं सामान सुमान, थोडं थोडं घेऊन आले याचे बाबा, तर नारळ गिरळ आहे, आता फक्त फुटाणे घेऊन घेतो मी.
घे ना, घे घे.
घे ना आजी, तू बी पटकन उभीच आहे, घेऊन दे ना लवकर पिंगर, पिंगर खातो ना मी.
दादा द्या बरं पिंगरचे तीन पॅकेट दे जा.
बरं बरं देतो बाई देतो.
बोल बाई काय पाहिजे तुले? फुटाणे पाहिजे काकू मला, फुटाणे अर्धा किलो दे जा फक्त.
बरं बरं देतो देतो.
द्या मग भाऊ लवकर लवकर तीन पॅकेट पिंगरचे देऊन द्या आणि दोन किलो फुटाणे देऊन द्या.
अं, ठीक आहे ना.
नारळ घेऊन घेऊ काय गड्या खावाले, घेऊन घेतो. पाहिजे ओलं नारळ चटणी गिटणी बनवाले. पहा लागन पाणी आहे का नाही आहे तर हलवून. Preeti happy Nagpanchami.
Same to you काकू, तुम्हाला पण.
हॅपी नागपंचमी आशा. तुम्हाला पण काकू नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुठं चालली ये रुपा? घाई घाई ना घाई घाई ना निघाली, कुठं चालली तर? अ रुपा कुठं चालली?
अमाय शांता काकू, माय लक्षच नाही.
कुठं निघाली म्हटलं, कुठं चालली तिकडे?
इथं चालली मी चक्कीवर, सकाळी सातून येऊन ठेवलं होतं दळाले, तर घेऊन येतो म्हटलं, आता बनवा लागन ना पूजेसाठी पाहिजेच.
अमाय बाई पाय व तू कामही झाले आणि आता सातू आणाले चालली तू, आणि मी पाय ना मी तर आता चालली डब्बा घेऊन, मला कधी भेटन गड्या दळून मग.
मावशी लय गर्दी आहे, मी गेलती तेव्हाच तर पंधरा वीस डब्बे होते, आता काय माहित आता तर डब्बे जास्त असन तिथं, आणि आज दळण कमी आहे पण सातूचे डब्बे जास्त आहे.
हा काय मले काय माहित गड्या कधी दळून भेटन तर, मले परसाद गिरसाद बनवा लागन ना. आणि चालशील काय मग तिकडे वारुडवर पूजा करायला?
येईन ना. किती वाजता जाणता तुम्ही?
मी काय आता हे सातू बनवूनच न्या लागन ना, आता सातू दळायला काय माहित किती टाइम लागते ना काय नाही.
बरं एक काम कर जा, तुम्ही जाण तर फोन लाव जा, मग जाऊ संग मग.
ठीक आहे ना, चाल ना तर मग आता संग मग चाल चक्कीपर्यंत, मी बी तिथंच जाऊन राहिले.
हा काय चला ना मग.
राम्या दळून ठेवली काय सातू? हा का दळाचीच आहे?
थांबून जा ना काकू, लावतो ना मी, एका एकाचा नंबर लावतो आता. हा एवढे मोठे डब्बेच डब्बे आहे, किती मोठे डब्बे आहे आज.
अरे डब्बे हाय तर सातू दळाले लागतेच किती टाइम. हा पाच पाच मिनिटाचंही काम नसन, दोन दोन मिनिटात तर होते. हा एकही मिनिट नसन लागत दळाले, आणि एवढे मोठे डब्बे आणि एवढे मोठे डब्बे आहे. हा दळून दे ना लवकर.
थांबून जा ना, दोन डब्बे दळू द्या मग तुमचाच नंबर येते.
अन आज ते बाबा नाही आहे काय? कुठं गेले? हा कुठं गेले काकाजी?
बाबा गेले बाजारात भाजीपाला आणाले.
काय बाई ह्या पोराले ठेवलं, हा काही काम नाही करत ना काही नाही, बिनफालतू येऊन थांबते इथं. हा चष्मा लावू लावू होते फक्त. हा दळबा लवकर, काम आहे मले.
घेणार आहे घेणार राम्या, दळून दे ना बा लवकर लवकर. हा उभाच ठेवतो आम्हाला. थांबून जा रुपा, मी आले तुया पहिले, मला दळू दे आता, मग दळजो तू.
नाही नाही प्रीतीताई, मी सकाळपासून आणून ठेवलाय डबा. हा याच्या बापाले विचार जा, त्या काकाजीले, या पोट्ट्याले काही माहित नाही कधी आला. किती वेळचे गेले रे ते बाबा?
ते आताच गेले, दहा मिनिट झाले असन. तर मले म्हणे हे तीन डब्बे पहिले दळजो म्हणे, आणि मग बाकीचे डब्बे दळून ठेवजो म्हणे. लाईनीनच लावून ठेवले मी डब्बे, पाहून घ्या नाही तर तुम्ही.
अमाय बाई, आणि माया नंबर कधी लागन मग? हा लागन आजच्या दिवस माया नंबर का नाही लागणार?
लागते लागते, तुमचाही नंबर लागते. तुम्ही या ना दोन घंट्यानं, देतो मग मी दळून.
नाही रे, दोन घंट्यांनी नाही पाहिजे मले, आत्ताच पाहिजे सातू दळून. हा पूजा उजा करायला जायचं आहे मले, कधी काय करन बापा मी?
काय काकू तुम्ही ना बा एकाच दिवशी येता. हा कालच काऊन नाही आले तुम्ही? हा कालच आले पाहिजे होते. थांबा, गडबड नका करू, दळून देतो मी, एका एकाचा नंबर लावतो.
बाबू राम्या एक काम करतो, आम्ही आहे ना चौघे जणी, आमचे डब्बे दळून दे आणि बाकीचे डब्बे आहे ते राहू दे. हा जो येईन त्याले दळू दळू देत जायतो. हो रे तसं कर, आता आम्ही ह्या नाही येतात, आमचे डब्बे दळून दे, बाकीच्याचे मग दळत बसजो. हा घे बरं, आम्हाला घाई आहे बा.
थांबून जा काकू, पहिले मला हे दोन डब्बे दळू द्या. हे दोन डब्बे दळून ठेवून देतो आणि मग तुमच्या चौघीचा नंबर लावतो मी.
काय माहित बाई हे दोन डब्बे कोणाचे होय तर दोन डब्बे न दोन डब्बे. बरं दळून दे पटकन अन लाव आमचा नंबर.
हो हो लावतो.
बाई राणी ये ना बस, हा पूजा नाही करत काय, करून घे ना, ये बस. अन बाबाला आवाज दे, हा नारळ फोडाले बाबाला आवाज दे, या म्हणा पूजा कराले, पूजा करून घेऊ पटकन. मग अजून मले तिकडे जायचं आहे ना पूजा कराले वारोड जवळ. हा बोला बरं त्या बाबाले. येऊन राहिले आई बाबा, हातपाय धुवून राहिले आणि येतो म्हणते. आई मी ना ड्रॉइंग बनवली ना तुझ्यासाठी, पाय बरं किती मस्त साप काढला मी. हा मस्त आहे ना? अमाय हो बाई, मस्त चित्र काढता येते तुले तर. हा मस्त जमते तुले ड्रॉइंग. हा आई, आमच्या शाळेत सांगितलं होतं सरांना काढून आणजा म्हणे, तर पाय किती मस्त काढला मी ना साप. अरे वा वा शाबास, हुशार आहे मग राणी तर, मस्त काढता येते.
हा मस्त काढला हो बाई, एक नंबर एक नंबर. हो आई, सर पण म्हणे व्हेरी गुड म्हणे राणी, व्हेरी गुड म्हणे, हुशार आहे म्हणे राणी, छान ड्रॉइंग काढता येते म्हणे तुला. अरे वा वा, अशीच अभ्यास करत जाय बाई. हा अशीच अभ्यास करत जाय मस्त. आण ना मग इथं ठेव ना, हा पूजा करून घेऊ. हा आई करून घेऊ ना. आई मला सातू खावाचा आहे ना. खाजो ना बाई, पहिले पूजा करून घे ना. हा दोन मिनिट थांब, दोन मिनिटानंतर खाजो. हा पूजा उजा करू दे मले, देतो मग तुले देतो, त्या बाबाला देतो. हा मग आरामात खात बसा. बरं कर मग लवकर लवकर. हा लवकर लवकर करतो. आई संध्याकाळी काय काय बनवशील मग? बनवून ना हो, खीर, पुऱ्या, भजे, कढी, हा पापड. हा आई बनवजो भजे, भजे आवडते मले. बनवन ना बनवन. दे ना त्या बाबाला आवाज आलेच नाही, किती वेळ आहे अजून? हा हातपाय धुवाले किती वेळ लागते? पाच मिनिटाचं तर काम आहे. येते ना आई, येऊ दे ना, थांब ना तू थोडीशी, दोन मिनिट थांबून जा, येतेच बाबा. अहो तसं नाही, सगळ्या जणी चालले जाईन आणि मग मी एकटी जाऊ काय? भेव लागते ना जंगलात. हा एकटीले भेव लागते म्हणूनच तर म्हणून राहिली मी लवकर बोला लवकर बोला, घाई करून राहिली. हिरवं हिरवं आहे, गवत आहे तर भेव लागते एकटीले. सगळेच तर जाते आज, कायचं भेव, सगळेच जण जाणं येणं करून राहिले. यावं लवकर राणीचे बाबा.
आलो ना.
काय आलो ना म्हणता, या ना पटकन इकडे बसा, पूजा उजा करू लागा.
कर ना तर तू कर, मग मी करतो.
या मग इकडे इकडे बसा ना, दारावरच बसले, एवढी मोठी जागा आहे ना घरात. बाई तू बी इकडे सरक, हा दारावर नको बसू, तुम्ही बी इकडे यावं, एवढी मोठी जागा आहे ना.
घे बा बाई राणी, सरक बेटा सरक तिकडे.
हो बाबा.
जमला आता?
हो जमलं.
घे मग, काय आरती भजन काय म्हणायचं आहे म्हण, हा कर पूजा उजा.
नाही बापा, आरती भजन की काही नाही, साधी सुधी पूजा करतो मी, मला नाही येत आरती गिरती.
बरं.
चाल गड्या पटकन जातो आणि पूजा उजा करून येऊन जातो. बबिता चालतं ना, चालत नाही काय? येतो नाही. अन चाल ना मग पटकन चाललो जाऊ आणि येऊन जाऊ. हो दोन मिनिट थांबा फक्त, दोन मिनिटात झाली माझी तयारी. हा आता इच्छा इथं काय आलं तयारी करा लागते हो. हा पटकन जाणं होतं आणि येणं होतं. भांगच करून राहिली आई मी, फक्त दोन मिनिट थांबा, दोन मिनिटात आले मी. बरं बरं अं, चला मग आई चाललो जाऊ. अं, चाल ना. अं, काही घ्या लागते काय पाहून घ्या, काही भुलले गिल्ले तर नाही ना? नाही तर अजून या लागन वापस. नाही हो काही भुलली तर नाही, दूधही आहे, पाणी आहे, बेल आहे, फूल आहे, हा लाया आहे, फुटाणे आहे, सगळंच तर घेतलं. हो तेच म्हटलं, नाही तर अजून या घाईघाईनं. नाही नाही मी भुलत गिलत नाही म्हणा, आठवणी आठवणीनं सगळं सामान ठेवलं ना पूजेसाठी. चाल मग चाललं जाऊ, गेल्या का काय तर ह्या काय माहीत बाकीच्या. मगानी देत होती आशाताई आवाज, काकू काकू चाला चाला, चालत नाही काय. गेल्या मगानीच गेल्या आशाताई. बरोबर आहे, आशा हुशार आहे, झाले नाही म्हणते काम आणि पटकन करते तयारी, चालली जाते. हो चला ना तर मग आपणही चाललो जाऊ आता. हो हो चाल मग, तिकून आल्यावर स्वयंपाकी बनवा लागन. हो आई स्वयंपाकी बनवा लागन ना. चाल मग पटकन स्वयंपाकाचं पात्र आरामात पहिले पूजा करून घेऊ.
रुपा गेली का जावाची आहे गड्या? देऊन पाहू काय आवाज? देऊनच पाहतो, असन घरी तर संग मग चाललो जाईन. देऊन पा नाही, देऊन पा आवाज. रुपा, अ रुपा, चालत नाही काय व पूजा कराले? अ रुपा.
मावशी इकडे आहे मी.
अमाय बाई, पाय तू तिकडे आहे ना, मी घरात आवाज देऊन राहिली. आली काय म्हटलं तू पूजा करून?
नाही, जावाचीच तर आहे, तुमचीच तर वाट पाहून राहिली मी. कधी येते मावशी न कधी जातो. मग आलीच झाली माझी पूजा गिजा, घरची पूजा झाली.
हा काय पाय बरं, तुझी तरी पूजा उजा झाली, आमची तर व्हायचीच आहे. पहिले वारुडाची पूजा करून घेतो म्हटलं, घरी मग आरामात करन. अं, चाल ना तर मग, चालत नाही काय? चाल आता संग मग चाललो जाऊ.
हो चला ना, चाललं जाऊ. आशा तर गेली.
हो आली होती ना घरी आवाज द्याले, चाला काकू चाला काकू, हे सांगे बा बबिता गेली म्हणे आशाताई. हो आवाज देत होती मग, आणि झाले दहा एक मिनिट.
इकूनच गेली ना ते, मलाही दिसली. मी म्हटलं जाय म्हटलं तो येतो मी तुया मांग.
बरं घे ना तर मग आरतीचं ताट घे, चाल मग.
हो हो, दोन मिनिट थांबा, सगळं तयारच आहे. आरती वारतीचं ताट आहे, अंदर जातो, आरतीचं ताट घेतो आणि चला मग.
बरं
अं, चला मग मावशी आता.
हो हो चाल चाल. बापरे मस्त पाय ना, लय भारी पूजा चालू आहे इकडे.
हो ना, एकटीच आली अशान पूजा करायला लागली, आपल्यासाठी थांबली नाही. या ना या ना, तुमचीच वाट पाहून राहिली मी, कधी येते शांता काकून कधी येते रुपा म्हणून. या बसा करा पूजा. या मग शांता काकू आरती गिरती म्हणून जा.
हो म्हणू ना, काहून नाही म्हणू म्हणू.
थांबा माझ्यासाठी, मी येवाच आहे ना. हा मस्त आले मले टाकून.
अमाय तू राहिली होती काय? हो येवाचीच होती काय? आम्हाला माहित नाही.
नाही तर काय मग काकू, मी येवाचीच तर होती, तुम्ही दिसल्या मला आता दोघी तिघी जणी इकडे येताना, तर चाल म्हटलं पटकन चालली जातो यायच्या संग. इकडे भेव लागते ना एकटीले जंगलात, एक तर हिरवं हिरवं आहे जंगल.
हा काय तुले भेव लागते ना आशा, पाय ना आशा किती डेरिंग बाज आहे, एकटी चालली मस्त ते, एकटी चालली डॉन बनून है ना आशा. हं, कायचं भेव आहे काकू, भेव घेऊ कायचं नाही आहे. पूजा करायला आली मी ना, कायचं भेव मले, भेव घेऊ नाही लागत बा. मी आली ना मस्त पूजा करून राहिली. पाय हो आशा भेट नाही आणि तू भेट, हा मी भेतो, मले भेव लागलं एकटीले. चाल बबितान चाल व रुपा, हा या दोघीले घेऊन आली माया संग. आशा मस्त आहे गळ्या, आशाले भेव नाही लागत, एकटी येते ते पूजा उजा करायले.
तसं भेव घेऊ नाही आहे म्हणा इकडे कायचं, पण हिरवं हिरवं राहते ना, कचरा काडी चुकाट्याचं भेव लागते, तसं भेव घेऊ कायचं नाही आहे. हे जंगल बी पूर्ण हिरवं हिरवं आहे, दिसत नाही कोणी येईन बी तर, त्याच्यानं धाक लागते एकटीले येवाले, कोणी ना कोणी पाहिजे सोबती.
अशी म्हण ना प्रीतीताई, हा अस्वलचं भेव लागते म्हणून. हा इन काय बाई इकून त्याच्यानं घरीच होती तू.
नाही तर काय मग, तिथंच तर भेव लागते. आली गेली म्हणजे ती पण मावशी धावत धावत, हा तर कुठं पळेन मग मी.
<laughs> हा काय इन नाही पूजा करायला मी येतो म्हण.
नाही तर काय मग, आपल्या मावशीच तर भेव लागते.
बरं या करा मग पूजा, ये मग.
रुपा, प्रीती या बसा. हो हो मावशी.
आरती म्हणजा मग मावशी आज चांगली.
माय आरती हो मला तर येत बी नाही.
म्हणजा ना, जे येते ते म्हणजा.
बरोबर म्हणून पाहिन, जशी येते तशी म्हणन.
चालते चालते काकू, जशी येते तशी म्हणा.
बर या मग मित्रांनो तुम्ही बी पूजा कराले. अन चला बा आम्ही आता मस्त पूजा उजा करतो अन जातो मग घरी. अन सांगा तुम्हाला हा नागपंचमीचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. अन चला मग फटाफट लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमचा किमती टाईम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.